या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दादांनी स्थापन केल्यापासून त्याला पक्ष न मानता त्यांनी एक परिवार मानलं. त्यामुळे या परिवारातल्या सर्व सदस्यांनी या व्हिडिओद्वारे एक माहिती देऊ इच्छितो. मी आता बारामतीवरून निघालेलो आहे. अंत्यसंस्कार दादांचे आटोपलेले आहे आणि मी आता निघत असताना परवा आपण सर्वांनी दादांना एक सामूहिक श्रद्धांजली आणि शोकसभेचं आयोजन आपण परवा सर्वांनी करायचं आहे, जेणेकरून आपल्या सर्वांना एकत्र येता येता येईल. आपला सर्व परिवार एकत्र येऊन दादांना त्या ठिकाणी आपल्याला एक सामूहिक श्रद्धांजली त्या ठिकाणी देता येईल. आपल्या सर्वांच्या संवेदना आपल्याला त्या ठिकाणी प्रकट करता येतील. आणि त्यामुळं परवा शनिवार आहे, दिनांक एकतीस जानेवारी आहे आणि सकाळी अकरा वाजता त्या ठिकाणी विजी राजपूत लॉन्स नंदुरबार, हे बायपास रोडला विजी राजपूत लॉन आहे नंदुरबारला, तिथं आपण सर्वजण सर्वांनी त्या ठिकाणी या शोकसभेला यायचं आहे. आपण दादांना श्रा सामूहिक श्रद्धांजली द्यायची आहे. आणि दादा हे राजकारणापलीकडचे नेते होते, त्याच्यामुळं हा ही ही श्रद्धांजली हे ही आपण पक्षीय न ठेवता ती सर्व पक्षीय ठेवणार आहोत. सर्व पक्षाचे नेते मंडळींना देखील आपण आमंत्रित करणार आहोत. मी संध्याकाळनंतर मी सर्व नेता मंडळींना फोन करणार आहे या सामूहिक श्रद्धांजली करता. मात्र मला पोस्ट बनवण्याकरता किंवा टाईप करण्याकरता वेळ नसल्यामुळं आणि मी प्रवासात असल्यामुळं हा व्हिडिओ टाकत आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओची तुम्ही पण पोस्ट बनवून घ्या एक, ज्यांना ज्यांना शक्य आहे आपापल्या गावामध्ये आपापल्या तालुक्यामध्ये ही पोस्ट पाठवा बनवून किंवा हा व्हिडिओ पाठवा. आणि आपण सर्वजण शनिवारी सकाळी अकरा वाजता आदरणीय अजितदादांच्या शोकसभेला सामूहिक श्रद्धांजलीला उपस्थित राहूया. धन्यवाद.